तर तांत्रिक मंजुरी आपलं बाकी सरकार आहे आमदार आहे आपण लोक तर ह्या आठ दहा दिवसात ही तांत्रिक मंजुरी मिळून जी कॉन्ट्रॅक्टरना आरती जी एकच आहे त्यांना पुढील कामासाठी कशी मिळणार आहे की एवढं या ठिकाणी आपण आश्वासन द्यावा आणि आपल्या कार्याला शुभेच्छा माझ्या सर्व बांधवांना माझ्या बहिणी आज सोन्याचा दिवसांनी एका ओबीत आधी सोन्याचा अमृत मी दिवस सोन्याचा तर आता आहे पण त्यावर अमृताचा वर्षाव होत आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे या ठिकाणी आगमन तीन चार लाख लोकसंख्येसाठी स्वाभिमानाचा अभिमानाचा दिवस आहे प्रत्येक मानवाच्या जीवनात प्रत्येक माणसाच्या जीवनात काहीतरी स्वप्न उराशी वाळगून तो माणूस जीवन बनवत आणि या पुतळ्या दररोज जात असताना मला नेहमी वाटाय की सोलापूर ज्या पद्धतीचा पुतळा फार कमायदा झाला पंढरपूर पुतळा ज्या पद्धतीनं झाला त्या पद्धतीचा पुतळा आपल्या जांबोड्यात असावा

आज मी हा भरम दिवस आपल्या सर्वांच्या भाग्यात आला आणि आपण तीन पिढ्या आबासाहेबांच्या पहिल्या पिढीनं या ठिकाणी पहिला पगडा उभा केला माझ्या पिढीनं हा पूर्ण पुतळ्याचं पूर्ण पुतळ्याचं बऱ्यापुढे काम केलं आणि आपले आमदार डॉक्टर बाबासाहेब कृष्णांच्या रूपाने या पुण्यासाठी पुढे काम करताना भविष्यात तुम्हाला आमदार साहेबांनी या ठिकाणी सांगितले की दिली लागणारा जी कमी पडणार नाही निश्चितपणाने डॉक्टर बाबासाहेब कृष्ण खाली जे आपल्याला उपलब्ध करून देतील याबाबतीत मला कोणती शक्यता

आमदार साहेब राज्यमंत्री स्वतः दाखवले आपले हे स्वप्न आहे स्वप्न साकार करण्यासाठी पैसा ही अर्थ अजिबात होणार आहे बाबा जबाबदार माझ्या वतीनं बाबासाहेबांच्या वतीन मी शब्द तुम्हाला देतो तुमच्या मनातलं जे शिल्लका सगळं पूर्ण करणे परत प्रत्येक गोष्टीला फायदा या ठिकाणी निश्चितपणाला आपण मिळवू आणि चांगल्या असं सुंदर या ठिकाणी जाता जाता दर्शन माणूस थांबला पाहिजे कोणाला जाणार पाहिजे गोव्हर्नमेंट पाहिजे एवढं हे सगळं सुंदर आपल्याला आहे त्यासाठी आपण सर्वजण प्रोत्स करू आज माता झुमाई यांच्या या जयंत्रीच्या निमित्तानं त्यांना मी नम्र विनम्र माझ्या आईला या ठिकाणी अभिवादन करतो तुम्हा सर्वांना त्या जयंत्रीच्या मी शुभेच्छा देतो आणि आज आपले मित्र माझा मित्र एक मिनिज बनसोले याचा वाढदेव साई त्यांना माझ्या मी मनापासून या ठिकाणी हल्द शुभेच्छा देतो आणि पुन्हा एक वेळ आपल्या सर्वांना आपल्या या शुभ दिनाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द समजून घेऊन जाईल